कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मुरडे हायस्कूलमध्ये प्रवेश घेतलेल्या आठवीतील नवीन विद्यार्थ्यांचे शासकीय नियमानुसार स्वागत करून शाळेतील तिन्ही वर्गातील 108 मुलांना सावली ट्रस्ट पुणे यांच्याकडून प्रेरक श्याम काणे यांच्यामार्फत स्कूल बॅग, छत्री, एक डझन वह्यांचं वाटप करण्यात आलं आहे. तसेच पंचक्रोशीतील मुलांना ये जा करण्यासाठी मोफत ST pass देण्याबाबत नवनिर्वाचित मुख्याध्यापक संभाजी देवकाते यांनी जाहीर केले. या कार्यक्रमात सरपंच दशरथ खामकर, उपसरपंच निधी शिगवण, पोलीस पाटील सोनाली जाधव, माजी सरपंच दिगंबर दळवी, मनोहर शिवे, सदस्य शशांक सिनकर, रसिका गोठल, समिती अध्यक्ष निवाते, सामाजिक कार्यकर्ते मारुती धोत्रे, गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. नवनिर्वाचित मुख्याध्यापक देवकाते सर यांनी मुरडे हायस्कूलला पहिल्यांदाच मुख्याध्यापक म्हणून नेमणूक झाल्याबद्दल संस्थेचे तसेच गावातील पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांचे आभार मानून हायस्कूलच्या पुढील यशस्वी वाटचालीस सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले.
आजचा कार्यक्रम सोहळा खूप छान आहे. हे 4 दिवसापूर्वीच आमच्या देवकाते सरांचा इथे आगमन झालं आणि त्यांच्या आगमनाच्या वेळेस महाराष्ट्र राज्याचे नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर सुद्धा उपस्थित होते आणि एक चांगला कार्यक्रम एक घडवून आणला. वीरसिंगजी धोत्रे मुंबईतून आले होते, सामाजिक कार्यकर्ते, आणि खूप छान कार्यक्रम झाला. आणि आज एक 4 दिवसानंतर एक चांगला कार्यक्रम योगायोगानं आपण आलोय. मगाशी सिनकर साहेबांनी एक मगाशी महत्वाचा मुद्दा मांडला, खूप आमच्या मनाला तो भावला. आम्ही पहिलीतून दुसरीत गेल्यानंतर दुसरीच्या विद्यार्थ्याचं पुस्तक वह्या पहिलीत असताना सांगून ठेवायचं की बाबा या पुढच्या वर्षी मला तुझ्या वह्या पुस्तकं पाहिजे. पण ती सुद्धा पहिलीतून दुसरीत जाऊ का नाही याची गॅरंटी नसायची. त्याच्यामुळे ज्या दिवशी रिझल्ट लागेल त्या दिवशी आम्ही ताबडतोब जिथे कुठे वह्या पुस्तकं त्यांच्या पाठीवर जायचो. आणि त्यांचे पहिलं पान तर नसायचंच, शेवटचं पान नसायचं, कदाचित मधली पाणी काही पानं फाटलेली असायची. आणि मग त्यांना आम्ही घरी येऊन, म्हणजे आम्हाला कोण बाइंडिंग पण करून देत नव्हतं. मला वाटतं खामकर साहेब आहेत, सिनकर साहेब आहेत, शिंदे साहेब, आम्ही सगळे याच्यातून गेलोय. त्यांना आम्ही घरी येऊन आमची आई एक सुई घेणार, गाडी दाबण्याची सुई, आणि त्या सुईनं जाडा दोरा घेणार आणि त्या दोऱ्याने ते होऊन ते सगळे आमची पुस्तकं लावून देणार. आणि अशी ती आमची पुस्तकांची परिस्थिती. नंतर वह्या, या तुम्हाला ज्या वह्या मिळाल्या या वह्या शिल्लक राहिलेली जी पानं आहेत ती सगळी पानं आपण एकत्र काढायचो, बरोबर ना? सगळी पानं एकत्र काढायचो, ती सुद्धा एकत्र बांधायची आणि त्याची एक एक वही करायची.
एवढी आमची हालाकीची परिस्थिती. बरं, एवढं सगळं असताना आता मगाशी सर म्हटले की तुमचं स्वागत आता पावलाचे ठसे तुम्हाला टिळा लावून स्वागत, अशा पद्धतीनं सरकार स्वागत करते. म्हणजे सरकार किती उच्च दर्जा विचार करते बघा तुमच्यासाठी. आमच्या वेळेस ते म्हटले तसे ते भोरे गुरुजी म्हणून होते, एक बुद्धवाडीमध्ये राहायचे ते. ते भोरे गुरुजी मी शाळेत जात नव्हतो म्हणून इथून माझ्या घरात यायचे आणि घरातून एक हातात काठी, एक हातात हात पकडला, एक हातात बापांचा हात, आणि असे ओढत ताणत आम्हाला फरफडत शाळेत घेऊन जायचे. हा आमचा शाळेचा बालदिवस. हे चांगलं मला आठवतं. हे त्यांचं मगाचं वक्तव्य बरोबर आहे. हे तुम्हाला आता नाही आहे ना. मला एवढं कळत नाही, इथली काही मुलं या नवभारत शिक्षण.